नमस्कार, आपलं नाव?
पूजा विक्रम चव्हाण.
आपण कुठून आलात?
मी कल्याण वेस्टवरून आले.
ओके, आणि आज तुम्ही कोणता मसाला इथे बनवताय?
आम्ही इकडे आज घाटी मसाला बनवतो आहे.
तुम्हाला G W खामकरांचं नाव कोणी सजेस्ट केलं की तुम्ही कुठे बघून तुम्ही आज इथे आलाय?
अं, मी स्पेशली यूट्यूबला बघितला, कारण माझ्या नंदेनी पण हेच बघितला होता. यूट्यूबला खूप चांगले रिव्ह्यूज आहेत आणि त्याचं रेटिंग वगैरे बघून आम्ही इकडे आलो.
आणि इथल्या G W खामकरांच्या सर्व्हिसबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ती वर्थ आहे?
हा आहे, वर्थ आहे आणि खूप चांगली आहे, कारण ते आम्हाला विचारल्याशिवाय मसाले ॲड करत नाही. आमच्या समोर सर्व मसाले वगैरे ॲड करतात आणि आम्हाला विचारतात तुम्हाला कोणती मिरची पाहिजे, कोणते मसाले हवेत. आमच्या डोळ्यांच्या समोर सर्व होतं, म्हणून ते छान आहे. सर्व्हिस खूप छान आहे.
ओके, आणि अ, तुम्ही कोणाला हे सजेस्ट करू शकता का की G W खामकरांचेच मसाले यूज करा असं?
हो, ऑलवेज. जे आता जे फॅमिली मेंबर्स आमच्या इकडे राहतात त्यांना आम्ही हे सजेस्ट करू की तुम्ही इथूनच मसाले घ्या आणि इथूनच सर्व करा म्हणून सगळे.